To my new blog. मी आजच्या ब्लॉगची सुरुवात करते मम्मीच्या घरापासून. मी आता इकडे आले कलर कोणत्या भिंतीला कोणता कलर द्यायचा ते सांगण्यासाठी. तर इथे बघा, मा काय करतेस मायरा तू? लसूण सोलते. नाश्ता केलास तू? काय केलं? काय खाल्लंस तू आज? हां, काय खाल्ला नाश्ता? पास्ता. नाश्ता करून आलो आहे डायरेक्ट इकडे. आणि सकाळी ब्लॉग शूट करायला म्हणजे हेच नाही भेटला, टाईम नाही भेटला. नाश्ता केला आणि आता इकडे आले डायरेक्ट मी. विशाल झोपलाय घरी म्हणून मला यावं लागलं. आणि ती लसूण सोलते. चल लसूण. तुला कोणी शिकवलं बाबू? मी शिकवलं? मी शिकवलं? बापरे. आई कुठे आहे? वर गेली आवाज द्यायला. आई तुझी आहे. मारेल नाही, नाही मारत. आई माझी आहे, माझी आई आहे, माझी आहे. इथे मायरा नाश्ता करते मम्मीच्या इकडे आणि तिला पाणी बिस्किट खूप आवडायला लागले. काय माहिती, पहिले ती दूध बास दूध बिस्किट खायची बरोबर, पण आता ती पाणी बिस्किट जास्त करून मागते. आधार कार्ड काढायला तिला आता दोन वर्ष कंप्लीट होऊन गेले आणि तिला आता स्कूलला आधार कार्ड लागतं. त्यासाठी आता मी आधार कार्ड बघायला चालले. इथे इथे होतं एक एंटरप्रायझेस, बट ते कोपरखैरण्याला गेले, तिथे आम्ही जाऊन आलो. तिथे आता खूप गर्दी आहे, त्यामुळे आता घणसोली गावात चाललो आहे. महानगर बँकेत, महानगरपालिका तिथे काढतात वाटतं आता मम्मी बोलले. आता तिकडे जातो, ओमन मी चालले, त्याचा पण आधार कार्डचा अपडेट करायचा आहे म्हणून मायरा मी मायरा बरं बघ कुठे चाललीस तू? आधार चला जा. मायरा इकडे बघ. ऊन लागते आणि मायराची टोपी आणायची विसरले. मायरा तुझी कॅप विसरलो ना आपण घरी. चालेल, लगेच येणार आम्ही दहा मिनिटात रिटर्न. त्यांनी बंद सांगितले आधार कार्डचं जे सेंटर आहे ते. त्यांनी सांगितलं डायरेक्ट वीस तारखेनंतर ओप ओपन होणार आहे. त्यांनी आम्हाला वाशीला जायला सांगितलं, पण त्याचा काय ॲड्रेस माहीत नव्हता, म्हणून म्हटलं परत एकदा चौकशी करून वाशीचा ॲड्रेस विचारावा. घाई म्हणजे जास्त करून मा विषय ओमचीच आहे, कारण की त्याला अपडेट करायचं आहे आणि त्याला सतरा तारखेपर्यंतच डेट आहे बोनाफाईडवरती, नंतर ते काय होणार नाही. त्यामुळे सतरा तारखेच्या आधी काही करून ते अपडेट करायचं आहे. त्यानंतर आम्हाला बँकेत जायचं होतं, म्हणून तसंच आम्ही बँकेत आलो.
बँकेजवळ आलो. मला वाटलं गर्दी असेल बँकेत, पण म्हणजे गेलो आम्ही तिथे. नंतरच जाणार होतो एक दोनच्या नंतर, पण म्हटलं इथं आधार कार्डचं काम नाही झालं तर बँकेत तरी जाऊन येऊ लागलेच, नाही तर परत ये येऊन जा जा खूप टाईम होतो. पण तिथे पण काय काम झालं नाही बँकेत. त्यांनी सांगितलं की उद्या कॉल येईल बँकेतून, नाही तर डायरेक्ट फ्रायडेला एक चक्कर मारा. आता बघू आता काय होते. आज दोन्ही पण कामं झाली नाही, टाईम वेस्ट गेला दोन्ही पण. मग घरी गेली आणि मी आमटी आधीच बनवलेली होती. मग अशी घरी बाहेर पडायच्या आधी म्हटलं किती वाजतात किती नाही, त्यामुळे शेवग्याची आमटी आणि भात बनवला होता, फक्त भाकर करायची होती म्हणून घरी जाऊन भाकर करायला सुरुवात केली. आणि मायराच्या ना नाकातच पाणी गेलं पिता पिता, आणि तिला म्हणजे अशी तहान लागली होती खूप. तिला म्हणत होती बसून पी बसून पी, नाही ऐकलं तिने, उभं राहून पाणी पिले, नाकातच पाणी गेलं. त्यामुळे तिला सांगत होती बसून पी. नंतर भाकरी केल्या, असं जेवलो जेवलो. विशाल मायराला आणि मला दही वाढत होता. मायराला दही खूप आवडतं, तिला नेहमी आणावं लागतं आणि म्हणून ती बोलत होती बाबा अजून दे अजून दे, मग ते तिला देत होता दही. त्यानंतर मायराने असा डान्स केला जेवून.
इव्हिनिंग झालं आहे, इव्हिनिंग पण नाही, साडेचार वाजले. आणि आता विशालला टिफिन बनवते पहिला, मायरा झोपले तोपर्यंत. आणि आज पण नेहमी असंच होणार, मी टिफिन बनवायला लागणार आणि मायरा उठणार, त्यामुळे फटाफट बनवते. आणि आता ते दोघं पण झोपले, तर लवकर उठेल का नाही असं काय माहीत नाही अजून. बघू, उठली तर ठीक आहे, नाही उठली तर तरी ठीक आहे. माझं जेवण तर पटपट होईल. बघत राहा माझा ब्लॉग. चला आता मी जेवण बनवते.
आता माझ्या चप आणि इकडे भाजी झालेली आहे. काय पाहिजे तुला? तिला किचनवर उभं राहायचं म्हणून तिची म्हणून ती रडते सारखी. आणि गरम किती झाले बापरे, असं वाटतंय आता अंघोळ. आता विशाल पण उठलाय म्हणून बा बाहेरचं पण आवरते तोपर्यंत, मग चहाच्या तयारीला लागते. चहा एवढा लवकर करून काय फायदा नाही. नाश्ता करतो तो पाच वाजता निघायच्या टायमाला, पाच वाजून पाच वाजायला अजून पंधरा वीस मिनटं आहे, तोपर्यंत मी बाहेर पसारा आवरते. हा बघा पसारा बघा आमच्या घरात, असं वाटतं सकाळ झाली, दिवसभर असंच असतं. आता पाचच्या नंतर असं वाटेल की मॉर्निंग झाली आमच्या इथे, मग जरा फ्रेश फ्रेश वाटेल.
तर विशाल गेला आणि नंतर मी मम्मीकडे गेली मायराला खेळवायला. आमच्या सोसायटीत पण ती खेळते, पण लक्ष द्यायला कोण नसतं, त्यामुळे भीती वाटते अचानक जर वर वगैरे आली मी काम करायला तर. त्यामुळे तिला तिकडं सोडलं. आणि तिला जास्त करून लहान पोरांमध्ये ती खेळतच नाही आहे, जास्त करून मोठ्या मुलींमध्येच खेळते. ते जसं करतात ना तसं घरी येऊन करायला बघते सगळं. खेळून खेळून घेऊन आले. आणि आता मला ना माझ्याकडे काल पण एक अर्धा लिटरचं दूध आलं आणि आज पण त्या भैयाने तीन दिवस झाले सलग दूध टाकतोय म्हणून ना दूध जास्त झालं आहे, त्यामुळे अर्धं दूध आता उमला दिलं आणि अर्धेच आता मी दही घालते, कारण सकाळी विशालने मायराला दही आणलं होतं म्हणून म्हटलं मग आता दूध जास्त आहे आणि तिला दररोज दही लागतं, त्यापेक्षा म्हटलं दूध जास्त आहे तर दही टाकावं. आणि इकडे मायरा
किती वेळ झाला सांगते मायरा बाहेर बस, हवेखाली, फॅनखाली बस, नाही तिला तिथंच बसायचं फ्रीजच्या पुढे. आणि मगाशी पण विशालचा फ्रेंड आला होता, त्याने मायराला आईस्क्रीम आणली, तरी पण तिने काय ऐकलं नाही. आता परत आईस्क्रीम घेऊन आले, आता तिला आता मारणार आहे तिचा बाबा आल्यावरती. चला मी काय मी लावले दही, म्हणजे याच्यात टाकले मुरवणी का काय बोलतात ते, आणि आता असं हे करून घेतलं आहे. आणि मी हे फर्स्ट टाईम फर्स्ट टाईम दही लावते, मला ला म्हणजे मी कधी पहिले लावलं नाही, बघू आता कसं होतं आहे. बघितलं आहे लावताना फक्त, पण मला काय आयडिया नाही अजून त्याच्यात काय टाकायचं आहे का नाही. बघू आता उद्या होतं आहे का नाही होतं आहे, मग तुम्हाला मी दाखवेल. झाकून ठेवते याला. I think मला विशाल बोला फ्रीजमध्ये ठेवू नको. दिवस आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटे उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय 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 बोल, गुड नाईट बोल. तिला नाही येत असं बोल ना तू गुड. बरं प्लँकिस कर, प्लँकिस कर, प्लँकिस कर. ठीक आहे, बाय बाय, गुड नाईट. हां तिला गुड नाईट नाही येत. ओके बाय बाय कर, बाय.